नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील शेवटच्या म्हणजे 107व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 993 ते 1000 एकूण 8 नावं आहेत. शंखभृन्नंदकी चक्री शारंगधन्वा गदाधरः रथांगपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नम इति. या श्लोकातलं पहिलं नाव शंखभृत. शंखम बिभर्ती इति शंखभृत. पांचजन्य नावाचा शंख ज्याने धारण केला आहे तो शंखभृत. या श्लोकात परमात्म्याचे रूप वर्णन केलेले आहे. दुसरं नाव नंदकी. नंदकी म्हणजे नंदक नावाचे खडग धारण करणारा, ज्ञानरूपी विवेकरूपी खडगाने अज्ञान, मोह, आसक्ती या अंतर्गत शत्रूंचा नाश केला जातो आणि आनंद निर्माण केला जातो असा नंदकी या नावाचा अर्थ. तिसरं नाव चक्री. चक्री म्हणजे सुदर्शन चक्रधारी. शंख, चक्र, गदा, पद्म ही चतुर्भुज विष्णूची प्रमुख अशी 4 आयुध आहेत. सुदर्शन चक्र हे अत्यंत गतिमान धारदार शस्त्र आहे. याच शस्त्राने श्रीकृष्ण अवतारात भगवंतांनी शिशुपाल वध केला. चौथं नाव शारंगधन्वा. शारंग नावाचं अत्यंत प्रभावी असं धनुष्य धारण करणारा म्हणून शारंगधन्वा हे नाव. शारंग पाणी असंही भगवंताला म्हटलं जातं. हे धनुष्य शृंगापासून बनलेले आहे.
पाचवं नाव गदाधरः. गदां धारयति इति गदाधरः. कौमोदकी नावाची गदा धारण करणारा म्हणून गदाधर हे नाव. ही गदा घेऊन भगवंत पाताळात द्वारपाल म्हणून राहून बळीराजाचे रक्षण करतात. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, रथांगपाणिः आणि अक्षोभ्यः. सहावं नाव रथांगपाणिः. पाणी म्हणजे हात, ज्याने हातात रथाचे चाक धारण केले आहे असा तो रथांगपाणी. श्रीकृष्ण अवतारात कौरव पांडव युद्धाच्या वेळी भगवंतांनी रथचक्र हाती धरले होते म्हणून रथांगपाणी हे नाव. सातवं नाव अक्षोभ्यः. अक्षोभ्य म्हणजे ज्याला कोणीही क्षुब्ध करू शकत नाही किंवा कोणत्याही प्रसंगी जो समतोल वृत्ती धारण करतो असा. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव आणि या स्तोत्रातलं शेवटचं 1000वं नाव सर्व प्रहरणायुधः. सर्वाणि प्रहरणानि आयुधानि यस्य सः इति सर्व प्रहरणायुधः. म्हणजे आघात करून शत्रूंचा निपात करणारी सर्व प्रकारची शस्त्र आयुध धारण करणारा परमात्मा सर्व शक्तिमान आहे, त्यामुळे तो सर्व प्रहरण आयुध आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां हे परमात्म्याचे अवतार कार्य असल्यामुळे तो शस्त्रधारी आहे. सर्व प्रहरणायुध ओम नम इति. अंतिम पदाचा पुनरुच्चार स्तोत्राची समाप्ती दर्शवतो. शेवटी ओंकार या एकाक्षरी मंत्राचा उच्चार करून नमस्कार केलेला आहे. ओंकार मंत्र सर्वांचे मूळ आहे म्हणून आरंभी उच्चारला जातो. जसं ओम विश्वम विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत प्रभुः असा विष्णू सहस्रनामाचा आरंभ झाला आहे. आणि ओंकारच सर्वांचे फळ असल्याने तो अंती उच्चारला जातो, म्हणून ओम नमः असा समारोप झालेला आहे.
या भागात 107व्या श्लोकातल्या शंखभृत, नंदकी, चक्री, शारंगधन्वा, गदाधर, रथांगपाणी, अक्षोभ्य आणि सर्व प्रहरणायुध या विष्णूच्या 8 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. मागील वर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकाचा अर्थ सांगणारे व्हिडिओज बनवणे सुरू केले. स्तोत्र महात्म्याचे 2 व्हिडिओज आणि स्तोत्रातील श्लोकांवर आधारित एकूण 107 व्हिडिओज अशी एकूण 109 व्हिडिओची मालिका Karhade channelवर अपलोड झालेली आहे. 1 वर्ष 3 आठवडे दर शनिवार रविवार नवीन व्हिडिओ टाकण्यात आला. आज या उपक्रमाची सांगता होत आहे. भगवत कृपेने हा उपक्रम सुरू करण्याची प्रेरणा मला मिळाली. श्री विष्णूंच्या प्रत्येक नावाच्या अर्थावर विचार करताना काही संदर्भ पुस्तकांचा आधार घेतला. या सर्व अभ्यास यात्रेत मला स्वतःला एक वेगळाच आनंद अनुभवता आला. माझ्या विचारशक्तीच्या क्षमतेनुसार अर्थाचे स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माझ्या आनंद यात्रेत इतरांनीही सहभागी व्हावे म्हणून ही व्हिडिओची मालिका. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.